नमस्कार. नाव तर आपल्याला माहितीच आहे, रवींद्र भगवान Nakte. मी कुठला सर गुरुजी असं कुठल्याही मोठ्या पदा पदाचं शिक्षण वगैरे याचं घेतलेलं नाही आहे. माझ्या मिळालेल्या अनुभवामधनं मी आपल्याला काही शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. मागे ज्याप्रमाणे मी आपल्याला बोललो, वास्तुशास्त्राविषयी आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन करेल, जेणेकरून आपल्याला कुठलाही मोठ्या प्रकारे आपली फसवणूक होणार त्यासाठी आपण प्रयत्न करू. त्यासाठी हा व्हिडिओ वास्तुशास्त्राचा मेन मूळ पाया ह्या दिशांवरती आहे. आणि आज आपण दिशा किती आहेत काय याच्याविषयी थोडक्यात माहिती ताबडतोब. दिशा प्रमुख चार आहेत, उपदिशा चार आहेत, टोटल दिशा आठ आहेत. पूर्व सूर्याकडे आपण तोंड करून बघ, सूर्याकडे तो जिथे उगवतो त्या दिशेकडे तोंड करून आपण जर उभं राहिलो तर ती झाली आपली पूर्व. पाठीमागे झाली मावळतो तिकडे पश्चिम, उजव्या हाताला झाली दक्षिण, डाव्या हाताला झाली उत्तर. ह्या झाल्या चार मुख्य दिशा. त्याचप्रमाणे आणि चार उपदिशा आहेत, आग्नेय, नैऋत्य, ईशान्य, वायव्य. या आठ दिशांवरती वास्तुशास्त्राचा पूर्ण पाया हा मूलभूत उभा आहे. त्यासाठी आपल्याला वास्तुशास्त्राविषयी जर आणि माहिती व्यवस्थित पाहिजे असेल तर माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आपल्या घरातले कुठला प्रॉब्लेम असेल तर माझ्या या मोबाईल नंबरवरती किंवा मला डिस्क्रिप्शनवरती आपण कमेंट करा, जेणेकरून मला निश्चित आपला कुठल्याही समस्येचं समाधान करण्याचा संधी मिळेल. धन्यवाद.